नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत mango ice-cream. करायला अगदी सोपं आणि कमीत कमी साहित्य वापरून हे आइस्क्रीम आपण बनवलेलं आहे. ही recipe तुम्हाला जर आवडली तर नक्की या recipeसाठी एक लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग recipeला सुरुवात करूयात. इथे मी दोन कप दूध घेतलेलं आहे. दूध मी ते डायरेक्ट कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा कप साखर, त्याचसोबत one fourth cup milk powder घालणार आहोत आणि दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर. आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरती ठेवायच्या आधीच आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. जर आपण डायरेक्ट गॅसवरती ठेवलं तर याच्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा पद्धतीने खालीच ठेवून याच्यामधील ज्या गुठळ्या आहेत ते संपूर्ण मोडून घ्यायचे आहेत आणि नंतरच आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरचा देखील वापर करू शकता. इथे जर तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी जास्ती करायचं असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही ते साखरेचं प्रमाण वाढवू शकता. इथे मी हे व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामधल्या संपूर्ण गाठी अशा मोडून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे दुधामध्ये. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये हे बनवत असाल तर तुम्ही इथे दुधाचं प्रमाण वाढवू शकता. आणि आता आपण हे गॅसवरती ठेवूयात. इथे मी आता ही कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅस चालू केलेला आहे. आणि गॅस चालू केल्यानंतर लगेचच आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे हे खालून लागलं जात नाही आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स होतं. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी होत नाहीत. शक्यतो तुम्ही इथे नॉनस्टिकची कढई वापरा, म्हणजे खाली लागणार नाही आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स होईल. सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, याच्यामध्ये कोणत्याही गाठी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोडा वेळ मिक्स झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की थोडंसं मिश्रण आपलं हे घट्ट झालेलं आहे. हे अजून आपल्याला थोडंसं घट्टसर हवं आहे, त्यामुळे आपण हे अजून थोडा वेळ ठेवणार आहोत. तीन ते चार मिनटं झालेत की हे मी मिक्स करत आहे. एवढ्या वेळात हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पण आपल्याला अजून हे घट्टसर हवं आहे, त्यामुळे आपण अजून थोडा वेळ हे गॅसवरती ठेवणार आहोत.
तुम्ही इथे बघू शकता की हे अजून थोडं घट्टसर झालेलं आहे. जवळपास सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि छान असं मिश्रण आपलं दाटसर झालेलं आहे. इथे आपलं हे मिश्रण बरोबर तयार झालेलं आहे. हे एवढंच आपल्याला घट्टसर हवं आहे. थंड झाल्यानंतर हे अजून घट्ट होतं, त्यामुळे आता आपण हे गॅस बंद करणार आहोत आणि हे संपूर्ण थंड करायला ठेवून देणार आहोत. संपूर्ण थंड झाल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. गॅस बंद करूयात आणि हे थंड करायला ठेवून देऊयात. इथे आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता पुढे काय करायचं ते पाहूया. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालत आहे एका आंब्याचा गर. आंबा शक्यतो गोड बघून घ्या, आंबट घेतला तर आईस्क्रीमची चव आपल्या बदलेल, त्यामुळे आंबा गोडच घ्या. आणि याच्यामध्ये घालणार आहोत आपण हे थंड केलेलं मिश्रण. तुम्ही इथे बघू शकता की पहिल्यापेक्षा हे अजून घट्टसर झालेलं आहे. हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आंब्यामुळे, दिसायला एकदम मस्त दिसत आहे ना. आणि आता आपण हे एका डब्यामध्ये काढून घेऊयात. तुमच्याकडे जो डब्बा असेल त्या डब्यामध्ये तुम्ही हे काढून घेऊ शकता किंवा आईस्क्रीमचा एखादा रिकामा डब्बा असेल त्यातसुद्धा तुम्ही हे काढून घेऊ शकता. इथे मी हे डब्यामधून काढून घेतलेलं आहे आणि वरून थोडं एकसारखं करून घेत आहे. आणि आता हे आईस्क्रीम आपल्याला दहा ते बारा तासांसाठी फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण हे फ्रीझरमध्ये सेट व्हायला ठेवून देऊयात आणि दहा ते बारा तासानंतर पाहूयात की कसं झालं आईस्क्रीम आपलं. दहा ते बारा तास झालेले आहेत आणि आईस्क्रीम मी बाहेर काढलेलं आहे आणि मस्त असा आईस्क्रीम आपलं इथे सेट झालेला आहे. वरून मी थोडेसे पिस्त्याचे काप घालत आहे. तुमच्याकडे जर असतील तर घाला, नाही घातले तरीही चालेल. दिसायला थोडंसं छान दिसतं म्हणून मी ते घातलेले आहेत. आणि एकदम मस्त असं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. हे काढण्यासाठी मी आपल्या घरातल्याच पळीचा वापर केलेला आहे. पळी थोडी गरम पाण्यामध्ये गरम करून घ्यायची आणि नंतर ही काढायला घ्यायची. अगदी मस्त असं आईस्क्रीम आपलं निघालं जातं. तुम्ही बघू शकता किती छान आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी, खावंसं वाटलं ना, मग कधी बनवताय तुम्ही? नक्की घरी बनवा आणि recipe कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की माझ्यासोबत शेअर करा. Recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बाहेर जाऊन आपण आईस्क्रीम खातो त्यामध्ये प्रिझर्वेटिव्स असतात, त्यामुळे अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही हे आईस्क्रीम बनवू शकता आणि खाऊ शकता. तुमचं मन भरेपर्यंत तुम्ही हे आईस्क्रीम खाऊ शकता. एवढी ही मस्त आणि टेस्टी recipe आहे. खरंच एकदा घरी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.